आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
ग्रामीण भागातून खडतर प्रवास करत लोकांना मदत करणारे व संवेदनशील भाषाशैली असणारे महादेव मुर्ग्याप्पा हुचगोंड यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली असून यामुळे जत तालुक्यातून त्यांचे कौतुक होत असून मनसे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. जत तालुक्यातील गोरगरीब शेतकरी, ज्येष्ठ नागरिक व अपंगांसाठी तसेच सर्वांगीण विकासासाठी धडपडणारे असे ओळख असणारे महादेव हुचगोंड यांची मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्यातर्फे जिल्हा उपाध्यक्ष पदाची नियुक्तीचे पत्र देण्यात आले. महादेव हुचगोंड यांनी 2024मध्ये अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक ही लढवली होती. सामाजिक कार्य आणि लोकांचा विश्वास हाच आपला ध्यास असे मत हुचगोंड यांनी व्यक्त केले. यावेळी मनसेचे जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत, मनसेचे जत तालुका अध्यक्ष कृष्णा कोळी, राजू नदाफ उपस्थित होते.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.